धुळे शहरात परिवर्तनाची नांदी, अनिल अण्णा गोटेंच्या सभांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. धुळे शहर विधानसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तसेच महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माजी आमदार अनिल अण्णा गोटे यांच्या नेतृत्वाखाली परिवर्तनाचा नवा अध्याय लिहिण्याचा निर्धार नागरिकांनी केला आहे. गेल्या काही दिवसांपासून विविध कॉर्नर सभांद्वारे नागरिकांशी संवाद साधत असलेले अनिल अण्णा गोटे यांची लाला सरदार नगर बावलीजवळ संसद देवपूर येथे काल रात्री आठ वाजता झालेली सभा विशेष गाजली. या सभेस नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सभेला प्रमुख पाहुणे म्हणून खासदार शोभाताई बच्छाव, माजी महापौर भगवान बापूजी करणकाळ, ज्येष्ठ नेते अशोक धात्रक, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते साबीर शेख, महानगर प्रमुख धीरज पाटील तसेच सुरेशदादा जैन, सलीम शेख, भरत मोरे, प्रशांत भदाणे, विजय वाघ, डॉक्टर अनिल पाटील, सुनील चौधरी, भोला गोसावी, जाकीर खाटीक. या सभेचे आयोजक साडेआठ ग्रुपचे मेंबर जुनेद शेख, अझहर शेख, सादिक पठाण, मोईन शेख, अमजद पठाण, दानिश पठाण, शोएब शेख, आरिफ शेख, गुड्डू शेख, खालिद शेख, ताहिर खाटीक, तोसिफ शेख, शाहरुख शेख, रिजवान मिर्झा, सलमान पठाण, आदिल शेख, शाहरुख पठाण, वसीम शेख, शफीक शेख, आवेश शेख, इफ्तेखार खाटीक यांच्यासह महाविकास आघाडीचे मान्यवर नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेदरम्यान गोटे यांनी धुळे शहराच्या विकासासाठी नव्या दृष्टिकोनाने काम करण्याचा संकल्प व्यक्त केला. त्यांनी शहरातील नागरिकांच्या एकता, अखंडता आणि सर्वसमावेशक विकासाचा वसा पुढे नेण्याचा दृढ निश्चय व्यक्त केला.
अनिल अण्णांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांना मतदान करण्याचं आश्वासन देण्यासाठी आपण उपस्थित आहोत. खऱ्या अर्थाने अनिल अण्णा साहेबांचं जे काही काम आहे, पूर्वी ते आपल्या धुळे शहरामध्ये आमदार म्हणून त्यांनी जे काही कामकाज केलेलं आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण धुळे शहरामध्ये प्रशासनामध्ये त्यांचा खूप दबदबा आहे आणि जे ते सांगतात की मी हे काम करेन आणि ते करून दाखवतात. मागच्या मीटिंगमध्ये मी उपस्थित होते. अतिशय सगळ्यांना त्यांनी आश्वासित केलेलं आहे. मग तो वक्फ बोर्डचा प्रश्न असेल, त्याचप्रमाणे त्या सर्व बांधवांना त्या जागी मोफत घरकुल देण्याचा प्रश्न असेल, ते सर्व प्रश्न ते सोडवणार आहेत.
मी आपला अधिक वेळ घेत नाही, कारण वेळ आता फक्त दहाच मिनिटं आहे. तरी पण मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छिते की आपण सगळ्यांनी मला लोकसभा निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आशीर्वाद दिले, मतदान केलं आणि या शहरामध्ये प्रचंड मताधिक्य मला मिळवून दिलं आणि विजयी केलं. अनिल अण्णा साहेबांनी देखील मला त्या ठिकाणी खूप मदत केली. त्यांनी अनेक सभा त्या ठिकाणी घेतल्या आणि त्याच्यामुळे आपल्याला हा विजय मिळालेला आहे. मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छिते की अण्णासाहेब निवडून आल्यानंतर ते निश्चितपणे आपल्या मतदारसंघाचा विकास करतील असं मी आपल्याला आश्वासन देते. आणि महाविकास आघाडीच्या वतीने जे काही आघाडीने पंचसूत्री जाहीर केलेली आहे, मग त्याच्यामध्ये महिलांना तीन हजार रुपये देण्याचं कबूल केलेलं आहे. संपूर्ण महिलांना मोफत बस प्रवास हा मिळणार आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचं कर्जमाफी असेल, शेतकऱ्यांना तीन हजार तीन लाखापर्यंतचं कर्जमाफी असेल आणि रेग्युलर कर्ज भरणाऱ्या भरणाऱ्यांना पन्नास हजार रुपये हे त्या ठिकाणी त्यांना मिळणार आहेत. त्याचप्रमाणे जे बेरोजगार युवक आहेत त्यांना चार हजार रुपये दर महिन्याला पुढील नोकरी लागोस तोपर्यंत किंवा उद्योगधंदा सुरू होईस तोपर्यंत मिळणार आहेत. त्याचप्रमाणे जातीनिहाय जनगणना ही होणार आहे. पन्नास टक्के आरक्षणाची अट ही काढून टाकण्यात येणार आहे की ज्यामुळे समानता मिळेल आणि कुटुंबाला प्रत्येक कुटुंबाला पंचवीस लाखापर्यंत विम्याचं आरोग्य संरक्षण हे हे देखील मिळणार आहे. मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छिते, अनिल अण्णा साहेब जर निवडून आले तर निश्चितपणे ते मंत्री होतील. आपली महाविकास आघाडीची सत्ता निश्चितपणे येणार आहे. त्याच्यामुळे एक एक आमदार निवडून येणं हे अतिशय महत्वाचं आहे. मी पुन्हा आपल्या सगळ्यांना विनंती करते की येत्या वीस तारखेला अनिल अण्णा गोटे साहेबांच्या मशाल निशाणी पुढे बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावं, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
आप अपने दिल में मशाल जलाइए और आने वाले बीस तारीख को दस लोगों को लेकर मशाल के चुनाव चिन्ह पर मोहर लगाइए. एक ही बात बोल के मैं भाषण खत्म करता हूँ. ना मुंह छुपा के जियो, ना सर झुका के जियो, ना मुंह छुपा के जियो, ना सर झुका के जियो. सितमगर की नजर से नजर मिला के जियो, सितमगर की नजर से नजर मिला के जियो. एक रात कम तो कम सही, एक रात कम तो कम सही, जिंदगी की मशालें जला के जियो.